आपण प्राथमिक शिक्षक असाल आणि वेळेचं व्यवस्थापन कसे करावे याचा विचार करत असाल, तर हा लेख तुमच्यासाठी आहे. प्राथमिक शिक्षक म्हणून आपल्याकडे अनेक जबाबदाऱ्या असतात, ज्यामुळे वेळेचं योग्य नियोजन करणं खूप महत्त्वाचं ठरतं. प्राथमिक शिक्षकांसाठी वेळेचं प्रभावी व्यवस्थापन. प्राथमिक शिक्षक म्हणून आपल्याला शिकवण्याव्यतिरिक्त अनेक कामं करावी लागतात, जसं की विद्यार्थ्यांशी संवाद साधणं, पालकांशी बोलणं, प्रशासकीय कामं पूर्ण करणं आणि अभ्यासक्रम तयार करणं. या सगळ्या जबाबदाऱ्यांमुळे वेळेचं नियोजन करणं अनेकदा कठीण वाटू शकतं. पण काही सोप्या युक्त्या वापरून तुम्ही तुमच्या वेळेचं उत्तम व्यवस्थापन करू शकता, ज्यामुळे तुमचा ताण कमी होईल आणि तुम्ही तुमच्या कामात अधिक लक्ष देऊ शकाल. 1. नियोजन आणि प्राधान्यक्रम ठरवा. दिवसाची सुरुवात नियोजनाने करा. प्रत्येक दिवसाची सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला कोणती कामं करायची आहेत त्याची यादी करा. यात शिकवण्यापासून ते प्रशासकीय कामांपर्यंत सर्व गोष्टींचा समावेश असावा. प्राधान्यक्रम निश्चित करा. तुमच्या कामांची प्राधान्यक्रमानुसार विभागणी करा. कोणती कामं तातडीने पूर्ण करायची आहेत आणि कोणती नंतर केली तरी चालतील हे ठरवा. जी कामं जास्त महत्वाची आहेत ती आधी पूर्ण करा. 2. वेळेचं विभाजन करा. Time blocking. ठराविक वेळेत कामं पूर्ण करा. प्रत्येक कामासाठी एक विशिष्ट वेळ ठरवा. उदाहरणार्थ, गणिताचा अभ्यास घेण्यासाठी 1 तास, गृहपाठ तपासण्यासाठी 30 मिनिटं आणि प्रशासकीय कामांसाठी 40 मिनिटं. अशा प्रकारे वेळेचं विभाजन केल्याने तुम्ही प्रत्येक कामावर लक्ष केंद्रित करू शकता आणि वेळ वाया जाण्यापासून वाचवू शकता. लहान कामांसाठी वेळ राखून ठेवा. अचानक येणारी कामं किंवा लहान प्रश्न सोडवण्यासाठी थोडा वेळ राखून ठेवा. 3. तयारी आणि शिस्त. आधीच तयारी करून ठेवा. पुढच्या दिवसाच्या धड्याची किंवा इतर कामांची तयारी आदल्या दिवशीच करून ठेवा. यामुळे तुमचा सकाळी कामावर येतानाचा ताण कमी होईल आणि तुम्ही अधिक आत्मविश्वासाने कामाला सुरुवात करू शकाल. स्वयंशिस्त पाळा. वेळेचं नियोजन यशस्वी करण्यासाठी स्वयंशिस्त खूप महत्वाची आहे. ठरलेल्या वेळेत कामं पूर्ण करण्याचा प्रयत्न करा आणि अनावश्यक गोष्टींमध्ये वेळ घालवणं टाळा. 4. तंत्रज्ञानाचा वापर करा. शैक्षणिक ॲप्स आणि सॉफ्टवेअरचा वापर करा. अनेक शैक्षणिक ॲप्स आणि सॉफ्टवेअर उपलब्ध आहेत, जे तुम्हाला धडे तयार करण्यात, विद्यार्थ्यांची प्रगती तपासण्यात आणि वेळेचं नियोजन करण्यात मदत करू शकता. डिजिटल कॅलेंडरचा उपयोग करा. महत्त्वाच्या तारखा, मीटिंग्स आणि इतर कार्यक्रमांसाठी डिजिटल कॅलेंडरचा वापर करा. यामुळे तुम्हाला तुमच्या शेड्यूलची कल्पना राहील. 5. ब्रेक घ्या आणि स्वतःची काळजी घ्या. नियमित ब्रेक घ्या. सतत काम केल्याने थकवा येऊ शकतो, त्यामुळे थोड्या थोड्या वेळाने ब्रेक घ्या. यामुळे तुमची कार्यक्षमता वाढते आणि तुम्ही अधिक उत्साहाने काम करू शकता. स्वतःची काळजी घ्या, पुरेशी झोप घ्या, सकस आहार घ्या आणि नियमित व्यायाम करा. तुमचं आरोग्य चांगलं असेल तर तुम्ही अधिक प्रभावीपणे काम करू शकाल. वेळेचं योग्य व्यवस्थापन केल्याने प्राथमिक शिक्षकांना त्यांच्या कामात अधिक यश मिळू शकतं आणि त्यांचा वैयक्तिक ताणही कमी होतो. या टिप्स वापरून तुम्ही तुमच्या वेळेचा योग्य वापर करू शकता आणि एक समाधानी आणि यशस्वी शिक्षक बनू शकता.